नंदुरबारमध्ये बारा फुटी विठू माऊली मूर्तीचे आषाढी एकादशीला लोकार्पण. नंदुरबार वारकरी संप्रदायासाठी आनंदाची बातमी. नंदुरबार शहरातील अंधारे चौकात विठू माऊलीच्या भव्यदिव्य बारा फुटी मूर्तीचे आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर सहा जुलै रोजी लोकार्पण करण्यात येणार आहे. वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल माऊलीच्या या भव्य मूर्तीमुळे भाविकांना आता खुले दर्शन घेता येणार आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून पालिकेच्या वतीने ही मूर्ती अंधारे चौकात उभारण्यात येत आहे. नाशिक येथे तयार झालेली ही मूर्ती कमरेवर हात ठेवून विटेवर उभी असलेल्या पांडुरंगाचे रूप दर्शवते. मूर्तीचे काम आता अंतिम टप्प्यात असून शनिवार पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजता ही मूर्ती नंदुरबारमध्ये दाखल होईल. मूर्तीच्या आगमनानिमित्त पाच जुलै रोजी धुळे चौफुलीपासून अंधारे चौकापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि विठू माऊली च्या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी सहा जुलैला मूर्तीचे लोकार्पण होईल. या सोहळ्यासाठी अंधारे चौकात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील वारकरी संप्रदायासह सर्व भाविकांना या दोन दिवसीय धार्मिक कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. Emarathi News network.
आता मी एक संकल्प केलेला आहे इथं अंधारे दादाच्या चौकामध्ये, तिथं भगवान पांडुरंगाची आपण मूर्ती आणतोय आणि भगवान पांडुरंगाला सुद्धा केव्हा येणार? सहा तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी सहा तारखेला नंदुरबारमध्ये सुद्धा भगवान पांडुरंगाची मूर्ती आपल्याला स्थानापन्न करायची आहे. तुम्ही आम्ही मी पंढरपूरला पंढरपूरला दिंडीमध्ये गेलो नाही, पण तरी सुद्धा आपल्या आपला पंढरपूर नंदुरबार मध्ये व्हावा या दृष्टिकोनातून आपण एक चांगली भगवान पांडुरंगाची मूर्ती सुद्धा आपण आणतोय. ती केव्हा येईल हे अजून मला माहित नाही, उद्या माहित पडेल, पण दोन चार दिवस अगोदरच तिला आणावी लागेल, तिला बसवावं लागेल. पण तिच्या पण मिरवणुकीमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करेन, आपण सुद्धा, कारण येणारी मूर्ती ही धुळे चौफुलीवरूनच येईल आणि अंधारे चौकापर्यंतच आपल्याला घेऊन जायची आहे, बाकी कुठेच न्यायची नाही, तिथेच स्थानापन्न करायची आहे. पण त्या मिरवणुकीला सुद्धा आपण सगळ्यांनी यावं असं पुनश्च एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.